दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात सध्या यात्रांचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे खारेपाट भागात यात्रेला जाणाऱ्या भाविकांची रेलचेल सुरू आहे. अशातच दिनांक 21 एप्रिल रोजी वाशी नाक्यावर भीषण दुर्घटना घडली आहे. दारूच्या नशेत असलेल्या इको कार चालकाने वाशी नाक्यावर रिक्षाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षातील महिलेचा मृत्यू झाला असून महिलेचा पती व रिक्षा चालक अस्ताव्यस्त आहेत. नशेत असलेल्या इको कार चालकाने हा अपघात केल्याचे समजते. लीलावती मुकुंद पाटील वय 64 व त्यांचे पती मुकुंद पांडुरंग पाटील हे वाशीतील यात्रेवरून पेणकडे रिक्षातून येत होते. त्याचवेळी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास वाशी नाका रोडवर दारूच्या नशेत असलेला गडब येथील इको चालक निलेश हरिश्चंद्र पाटील याने भरधाव वेगाने येऊन रिक्षाला ठोकर दिली. या अपघातानंतर इको कार रस्त्यातच पलटी झाली तर रिक्षाचाही चक्काचूर झाला आहे. या अपघातात रिक्षामधील लीलावती पाटील यांचा जागीच मृत्यू झाला तर मुकुंद पाटील हे गंभीर दुखापत झाल्याने पेणमधील म्हात्रे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. तर रिक्षा चालक सुनील पाटील यांना कळंबोली येथील MGM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. दरम्यान पेण तालुक्यात दारू पिऊन वेगात गाड्या चालवताना छोटे मोठे अपघात होत असून अपघातात जीव जाण्याच्या घटनाही घडत आहेत. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक पोलीस व RTO प्रशासनाचे भय उरले नसल्याने दारू पिऊन अपघातात होण्याच्या घटना वाढत आहेत. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर RTOने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. lokshakti live साठी किरण बांधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.